तर मुलांनो, आपल्याला महाराष्ट्र शासनामार्फत निपुण भारत अंतर्गत आपल्याला काय मिळाली आहे? पेटी मिळाली आहे, शैक्षणिक साहित्य पेटी. आणि त्या शैक्षणिक साहित्य पेटीमध्ये मराठी, गणित या विषयांसारखे अनेक शैक्षणिक साहित्याचे संच आपल्याला देण्यात आलेले आहे. त्यापैकीच एक संच आज आपण घेऊन आलेलो आहे आणि ते आहे प्रश्न तुमचे उत्तर माझे. म्हणजे प्रश्न आपण या मशीनला विचारणार आहोत आणि मशीन आपल्याला काय देणार आहे? उत्तर. ATM card माहिती आहे सर्वांना? ATM card आपण मशीनमध्ये टाकलं की मग पुढून काय येतात? पैसे. तसं याच्यात प्रश्न टाकले ना की आपल्याला उत्तर येणार आहे. तुम्हाला बघायला आवडेल? Very good. आता आपण काय करूया, अनबॉक्स करूया ही पेटी, म्हणजे पेटी खोलूया. यामध्ये बघा, हे ATM card सारखे तुमच्याकडे हा कार्ड आहे वेगवेगळे, ज्याच्यावर प्रश्न आहेत, बरोबर? आता मशीन काढू आपण. तुम्हाला जर आवडली तर टाळ्या वाजवा. हा बघा, आपली मशीन येत आहे वरती. बघा बघा, दिसते दिसते सर्वांना? हा, तर घे ग. Very good. अशा प्रकारची काय आहे, मशीन आहे. दिसतंय काय सर्वांना?
हो.
ओके, बघा त्याला तोंड वगैरे दिसतंय का?
हो.
तोंड आहे, डोळे आहे. आणि ही मशीन आपण आता काय करूया, असेंबल करूया. काय करूया? असेंबल करणं म्हणजे काय करणं? जोडणं. आता बघा, याला एक खाचा आहे अशा, हा हे याच्यात टाकायचं आहे आपल्याला बरोबर पद्धतशीरपणे. बघा, दोन्ही याच्यात बसायचं आणि वरून प्रेस करायचं. प्रेस करणं म्हणजे काय करणार आहे? दाबणं. प्रेस करणं म्हणजे दाबणं. आपली ATM machine आता तयार झालेली आहे. या मशीनमध्ये आपण कार्ड टाकणार आणि मशीन काय देणार आपल्याला? उत्तर. तुम्हाला उत्तर प्रश्न टाकायला आवडेल याच्यात? Very good. चला चालू करूया आपला खेळ. सुवर्णा, तू कार्ड द्यायचे एका एका मुलाला आणि ते इथं आणून टाकतील याच्यावर. दे कार्ड, चल.
युवराज ये.
युवराज पाटील, टाळ्या वाजवा युवराजसाठी. दे त्याला एक कार्ड. प्रश्न वाचायचा आधी, हा. बाकीचे आंतर सरक सरक अशी.
आईच्या बहिणीला काय म्हणतात?
पहिला प्रश्न आहे, आईच्या बहिणीला काय म्हणतात? चला टाक टाक जोरात. हा, जे उत्तर आलं ते जोरात वाचून दाखव.
मावशी.
दाखव तिकडे सर्वांना. आईच्या बहिणीला काय म्हणतात?
मावशी.
हा, चल ते अश्विन इकडे दे. चल नेक्स्ट.
युवराज ये.
नेक्स्ट वाच.
45 वजा 18.
45 वजा 18, वजा बाकीचं उदाहरण आहे. चल टाक उद्धव. हा, तसं टाक जोरात. शाबास शाबास, आलं उत्तर. 45 वजा 18 असा आपला प्रश्न होता. उत्तर काय आलं? वाच वाच.
27.
सर्वांना दाखव, काय आलं उत्तर?
27.
27. दिसतंय? चल दे.
इकडे दाखवायचं उत्तर. हा, चल पुढचं.
चिंतामणी.
चिंतामणी कोणाचं नाव होतं?
चिंतामणी.
गणपती बाप्पाचं.
5 अधिक 9 किती?
5 अधिक 9 किती? बेरजेचं उदाहरण आहे. टाक चिंतामणी जोरात, फोडू नको, फक्त ओढ. किती रे?
14.
दाखव सर्वांना. 5 अधिक 9 बरोबर किती? 14.
14.
छान मशीन आहे की नाही आपले? ATM machine सारखी उत्तर देते. चला पुढं.
मयुरी.
मयुरीबाई, मयूर, मयूर, मयुरी. मयूर म्हणजे मोर माहिती आहे ना?
चकुली शब्दातील शेवटचे अक्षर कोणते?
चकुली शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? आता तू काय करशील? एक आट कुठं टाकशील? मशीन मध्ये टाक. जोरात टाकायचं थोडं. ली. काय उत्तर आलं दाखव. ली. शाबास, टाळ्या दे. आणि टाकताना थोडं जोरात टाका म्हणजे बाहेर येईल. हा, विद्या विद्या धन दे आमास.
एक छंद एक
एक छंद एक ध्यास. विद्याभाई, प्रश्न वाचा.
एका झाडावर 10 चिमण्या आहेत, दुसऱ्या झाडावर 15 चिमण्या आहेत, तर दोन्ही मिळून किती चिमण्या झाल्या?
बेरजेचं शाब्दिक उदाहरण आहे. एका झाडावर 10 चिमण्या आणि दुसऱ्या झाडावर 15 चिमण्या, दोन्ही मिळून किती झालं? आता कुठे टाकणार? मशीन मध्ये. ते मशीन आपल्याला उत्तर देणार. टाक जोरात. हा, किती झालं?
25.
25. किती चिमण्या आहे? 25. शाबाश. चला नेक्स्ट. दीपेश कुमार. ए दीपेश, चल वाचायचं.
9, 8, 10 मधली सर्वात लहान संख्या कोणती?
बघा, तुम्हाला काय प्रश्न विचारला? 9, 8, 10 मधली सर्वात लहान संख्या कोणती? कोणती? उत्तर काय आलं रे?
8.
8. बरोबर आहे का उत्तर? आवडलं तुम्हाला? मशीन आवडली? 3 claps go. Very good.